हॅलो नमस्कार मैत्रिणी, कशा आहेत? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण 4 टक्स ब्लाऊज पाहणार आहोत 28 साईजचा. तर कटिंगचा पण व्हिडिओ येणार आहे आणि 28 साईजचे भरपूर व्हिडिओ आहेत, त्यामुळं मी एक किंवा दोन असं टाकू शकते, बाकीचे वेगवेगळी साईज मी टाकू शकते. स्क्रीनवरती मापे देणार आहे, तुम्ही बघू शकता. इथे बघा मेन पॉईंट घेतलेला आहे, 3 इंच वरती उंची घेतलेली आहे आणि 1.5-1.5 इंच, एक एक अर्धा अर्धा इंच मी मार्किंग घेतलेला आहे आणि 2-2 इंचावरती डॉट केलेला आहे. बघा इथे गॅप ठेवलेला आहे 2-2 इंचाचा आणि 4 टक्स घेतलेला आहे. 4 टक्स ब्लाऊज आहे आपला. तर या अशा पद्धतीने मी इथं घेतलेला आहे आणि आता आपण टीचिंग करून घेणार आहोत. मेन पॉईंट आपण घेतलेला आहे सगळ्याच्या आधी आणि हा झाल्यावर दुसरा घ्यायचा लगेच. अशा पद्धतीने घ्यायचे आहेत. बघा इकडे मी 3 इंच घेतला होता, 3.5 इंच म्हणजे शिवून आपलं 3 इंच राहतं. हुकलुकची साईड असते ती. बॉक्स बनवून घ्यायचा आधी आणि मग तुम्ही करू शकता. सगळे टक्स आपण मारून घेणार आहोत. डबल टिच करू शकता. छान असा पॉप आलेला आहे ब्लाऊजला आपल्या. मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. छान असा पॉप आलेला आहे, बघू शकता. आता क्रॉसपट्टी आपल्याला इथे जॉईन करायची आहे. क्रॉसपट्टी मी तयार करून ठेवलेली आहे, तर ती मी आपली लावून घेते. 3.5 इंच 3 इंच जशी साईज असेल तशी त्या पद्धतीने क्रॉसपट्टी. आता कटिंग बघा, कटिंग माझ्याकडे पेपर पॅटर्न आहे, त्यामुळं मी पेपर पॅटर्न ठेवते आणि कटिंग करते. फक्त बॅक नेक जो आहे तो मी डायरेक्टली ब्लाऊजचा माप किंवा मेजरमेंट घेते, त्या पद्धतीने करते. किंवा मग आहे पेपर पॅन्ट ते पॅटर्न तो सुद्धा आपण ठेवू शकतो आणि मार्किंग जास्त कमी करून घेऊ शकतो. आता कशा पद्धतीने वाढवायचं ते मी एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे आणि बघायचं असेल तर कमेंट करा. तर इथे आता बघा भरपूर ऑर्डर आहे, त्यामुळं मशीन झालेली आहे जाम. तिला आता आपण जेव्हा ब्लाऊज शिवतो तो कचरा सगळा पडतो ना मशीनच्या खाली, तिथे दात्रीपाशी, मग ते दात्री जाम होती. तर थोडासा लोड कमी झाल्यावरती ती मशीन खोलून व्यवस्थित साफ करते, म्हणजे मग परत आपली मशीन आहे तशी चालते पटकन.
कचरा धूळ वगैरे जाऊन बसलेले असते ना. आता भरपूर ब्लाऊज शिवलेले आहेत मी, 8-10 दिवस झाले, 15 दिवस खोललीच नाही. क्रॉसपट्टी व्यवस्थित लावून घ्यायची. एक्स्ट्रा कपडा जो आहे तो कट करून टाकायचा. थोडासा एक्स्ट्रा होता तो कट केला आणि छान असा आपला ब्लाऊज तयार आहे बघा. आता आपल्याला हुक लुकची पट्टी आहे ती लावायची. लुकची झाली, हुकची झालेली आहे तयार. आता लुकची आपण तयार करणार आहोत, कारण की सेमच भाग आहे इकडचा आणि तिकडचा, त्यामुळं मग काय एकच दाखवायचा. सगळं दाखवत बसलं तर व्हिडिओ फार मोठे मोठे होतात. आता खालच्या साईडला ठेवलेली आहे पट्टी आणि वरच्या साईडला आपल्याला दुमडून घ्यायची आहे. एक्स्ट्रा कपडा कट करायचा आहे. दाबटीच करू शकता तुम्ही, परत पलटी करून अशा पद्धतीने, किंवा डायरेक्ट पलटी करून 2 ते 3 टिपा तुम्ही मारू शकता, जेणेकरून फिटिंग होतं ते जेव्हा आपण हुक लावतो तेव्हा ते खराब होत नाही लवकर. किंवा हाताचे पण लुक असतात, काही काही लोक सांगून जातात हाताचे लुक करा, त्याला पण वेळ लागतो भरपूर. मला तर ब्लाऊज शिवण्यापेक्षा हुक लुक हे तुरपई वगैरे किंवा गळ्याला पट्टी लावतो ते हात शिलाई त्याचाच खूप कंटाळा येतो मला, वेळ त्यातच जास्त जातो माझा. लगातार 2 शिलाई मारायच्या आहेत इथे. आणि तुम्ही हाताने करायचं असेल तर 2 ते 3 शिलाई मारू शकता किंवा मशीनची आई करायची असेल तर करू शकता. मी ह्याला मशीनचीच करणार आहे. एक्स्ट्रा धागा कट करायचा आहे. तयार झाला आहे आपला पॉप, किती सुंदर आलेला आहे बघा. एक्स्ट्रा कपडा कट करायचा आहे. आता मी मागचा पुढचा भाग जोडून घेतलेला आहे आणि ह्या ब्लाऊजला पायपिंग केलेली आहे. तर जो बॅकनेक आहे तो मी ह्याच्यामध्ये दाखवलेला नाही आहे, कारण की जो हा ब्लाऊज मी टीचिंग करते त्याच आल्या होत्या की माझा ब्लाऊज कधी भेटणार आहे, म्हणून माझ्या संग बोलत होत्या. तर तोपर्यंत मी त्यांचा तो बॅकनेकचा भाग मी जोडून घेतला होता, म्हणजे फक्त अस्तर जोडलेला आहे. आणि आता मी पायपिंग करत आहे. आणि पायपिंग आता ह्या ब्लाऊजमधला कपडा उरलेला आहे, तर मी पायपिंग मस्त केलेली आहे ह्या ब्लाऊजला. काही काही ब्लाऊजला कपडा उरत नाही, त्यामुळं मग मी डायरेक्टली पलटी करते, म्हणजे आणि दापटीच करते.
वेगळा असा गोल्डनचा कपडा आहे माझ्याकडं, मी आणून ठेवलेला आहे. आता तो 100 रुपये मीटर आहे, तर त्याचे पण पैसे आपल्याला मिळले पाहिजे. नाही मिळाले तर मग मी डायरेक्टली कपडा उरला तर पायपिंग करते, नाही तर मग डायरेक्ट आपण पलटी करायचा आणि दापटीच करायची आणि शिवून द्यायचं. त्याची पण छान अशी फिनिशिंग येते आणि पटकन उरकतं पण. पायपिंगचं पण आपल्याला बघा ना टाईम जातो थोडासा तरी. काही काही कस्टमरना कसं पायपिंग हवी असते आणि सुंदर अशी पायपिंग आपली झालेली आहे इथे. पायपिंगचे भरपूर व्हिडिओ आहेत मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकन प्रेस करा आणि जरी काही चुकत असेल तर मला कमेंट करून सांगा की आपण व्हिडिओ बनवतो, छोट्या छोट्या गोष्टी विसरून राहतात कधी कधी. आता तर खूप गर्दी आहे, त्यामुळं मग व्हिडिओ बनवायला वेळच मिळत नाही एडिटिंग करायला. आणि मीडियम गळा आहे यांचा, छान अशी पायपिंग झालेली आहे बघा, सुंदर झालेला आहे गळा. आता मी बघा स्लीव जॉईंट करून घेतलेले आहे आणि जो काही तुमचे मापे आहेत ते मापे टाकून घ्यायचे आहेत. 7.5 इंच कंबर आणि हे आपले हे मेजरमेंट जे आले छातीचं ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि स्क्रीनवरती मापे देणार आहे, तुम्ही बघू शकता आणि कटिंग करू शकता मैत्रिणींनो. फक्त एक्स्ट्रा थोडासा 1 इंच 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं, मार्जिन मिसळायचं आहे. नवीन शिकत असाल तर 2 इंच घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही. इथे मी 9 इंच आलेलं आहे माझं, म्हणजे 8.5 इंच आहे छाती, अर्धा इंच मी लुजिंग दिलेला आहे. स्लीव जॉईन करून घेतलेला आहे. आता भरपूर व्हिडिओ अपलोड केलेला आहेत स्लीव जॉईन कशा पद्धतीने करतात ते, फिटिंग कशा पद्धतीने करतात, शिकार व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो. डिझाईनचे पण ब्लाऊज भरपूर आहेत, ते पण व्हिडिओ येणार आहेत हळूहळू, ते पण बघा. ह्यावेळेस गोपीबाईचे तर खूपच सगळे व्हिडिओ आले, म्हणजे ब्लाऊज आलेले आहेत मला. परत बाबीन निघालेले आहे.
आता मी फिटिंग करून घेते. सोयीचा कपडा ठेवलेला आहे आणि स्टिचिंग करून घेतलेला आहे. आतमध्ये दुमडून घ्यायचा आहे, म्हणजे आपली फिनिशिंग होते. तुरपाईची आपली वरलाखाची मशीन आहे ना, मग अशा पद्धतीने तुम्ही फिटिंग करू शकता. म्हणजे छान अशी फिनिशिंग येते, आतून दिसत नाही कचरा वगैरे काही असं. एकदम छान फिनिशिंग येते आपल्या ब्लाऊजला, दिसायला पण गोड. पलटी करून 1 2 4 अशा टिपा मारून घ्यायच्या आपल्या एक लाईनशीर. तुम्ही जेवढ्या मारत असाल तेवढ्या मारू शकता. मी 4 ते 5 मारते. आणि आपला ब्लाऊज झालेला आहे. बॅकनेकला पण यांचा कपडा राहिला नव्हता, तर मग मी थोडासा दुसरा वेगळा लावलेला आहे पाठीला. आतल्या साईडला गेला तो कपडा. देवसेनाबाईचा एक व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तो सुद्धा बघा मैत्रिणींनो. मागे एक मैत्रिणीने सांगितलं होतं 28 साईजचा ब्लाऊजचा व्हिडिओ दाखवा म्हणून अपलोड करा, पण तो मी शूटच केला नव्हता स्लीवचा. तर ब्लाऊजचा तर होता पण स्लीवचा नव्हता, तर आता करणार आहे, तर नक्की बघा. फिनिशिंग एकदम सुंदर आलेली आहे आणि बघू शकता ब्लाऊज आपला. दुसरी साईड पण आपली फिटिंग झालेली आहे. आणि हा जो शॉर्ट व्हिडिओ आहे मी अपलोड केलेला आहे. चला मैत्रिणींनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.